बातमी गुन्हेगारी विश्वाच्या संदर्भातली आणि त्यात सुद्धा पुण्यातली. पुण्यात भर दिवसा चोरीचा थरार अनुभवायला मिळाला. भर दिवसा वृद्धेच्या गळ्यातलं मंगळसूत्र चोरण्याचा प्रकार पुण्यामध्ये घडलाय. या संदर्भातली दृश्य आपण चित्रात एका बाजूला पाहतोय, तर दुसऱ्या बाजूला एक वाहन चक्क पार्किंगमधून पहिल्या मजल्यावरून खाली कोसळताना आपल्याला दिसतंय. ही घटना पुण्यातली आहे. आणखीन एक चित्र आपल्याला तिसऱ्या बाजूला दिसतंय, तर ही घटना पिंपरीतली आहे. इथे एका भरधाव वाहनानं जोरदार टक्कर मारत रस्त्याच्या कडेने चालणाऱ्या व्यक्तीला जखमी केलं आहे. ही तीन दृश्य पुण्यातली आहेत. पुण्यातल्या तीन महत्त्वाच्या घडामोडी आहेत. एका बाजूला वृद्धेच्या गळ्यातलं मंगळसूत्र चोरण्याची दृश्य आहेत. मधल्या भागामध्ये आपल्याला पार्किंग लॉटमधून पहिल्या मजल्यावरून गाडी मागे घेतली जात असताना थेट जमिनीवर कोसळत असतानाची CCTV दृश्य आहेत. तर या दृश्यांमधल्या तिसऱ्या आणि उजव्या कोपऱ्यामध्ये आपल्याला पिंपरीत भरधाव वेगाने येणाऱ्या एका गाडीनं रस्त्याच्या कडेला चालत असलेल्या दोघांना चिरडल्याची दृश्य पाहता येतील.